Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये घरात सुनबाई आल्यावर कसे राहावे सासू सासऱ्यांसाठी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजची जी कथा आहे ती खूपच ज्ञानवर्धक आहे, मोटिवेशनलही आहे, जी तुमच्यासाठी खूपच प्रेरणादायी ठरणार आहे आणि आयुष्याच्या उतारवयात ही कथा नक्कीच उपयोगी पडणार आहे. या कथेद्वारे आपण जाणून घेणार आहोत की जर तुमच्या घरात सुनबाई आली तर त्यावेळेस त्या घरात आपण कसे राहायचे हवे, जेणेकरून आपल्या घरात कुठल्याही गोष्टीवरून वादविवाद होऊ नयेत. मित्रांनो, जर उतारवयात घरगुती वादांपासून तुम्हाला वाचायचं असेल आणि म्हातारपण आरामात व्यतीत करायचं असेल तर ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐका, जी तुम्हाला खूपच चांगली माहिती देणार आहे. मित्रांनो, एका वेळीची गोष्ट आहे की एका शहरात एक युवक त्याच्या आई वडिलांसोबत राहत होता. त्याच्या वडिलांचे नाव श्रीधर होते. श्रीधर हे एक दुकानात होते आणि त्यांचे दुकान चालवायचे. त्याचबरोबर ते त्यांच्या मुलाला सुद्धा त्या दुकानात नेत असत आणि त्याला दुकानात कसं चालवायचं, गिराईक कसे मिळवायचे, त्यांच्यासोबत कसं वागायचं हे सर्व शिकवत असत. श्रीधर हे एक सरळ आणि सभ्य स्वभावाचे व्यक्ती होते, परंतु श्रीधरची पत्नी मात्र थोडी चिडचिड करणारी होती, रागीट स्वभावाची होती. तर मित्रांनो, श्रीधर त्यांच्या मुलाला रोजच्या रोज दुकानात घेऊन जात असे आणि त्याला दुकानात गिराईकांसोबत कसं बोलायचं हे सर्व शिकवत होते. दुकानाचे काम कशा प्रकारे करायचे, कशा प्रकारे त्यांना जास्तीत जास्त फायदा मिळत राहील हे सर्व श्रीधर त्यांच्या मुलाला शिकवत असायचे. श्रीधर त्यांच्या मुलाला सकाळी घेऊन जायचे आणि संध्याकाळी परत घेऊन यायचे. मित्रांनो, असे बरेच वर्ष गेले. श्रीधरचा मुलगा आता मोठा झाला होता, लग्नाच्या वयाचा झाला होता. एक दिवशी श्रीधरच्या लक्षात आले की त्याचा मुलगा आता मोठा झाला आहे, विवाहात पात्र झालेला आहे. त्याचबरोबर तो आता दुकानाचे कामसुद्धा व्यवस्थित सांभाळू शकतो हे श्रीधरला आता समजले होते. मग श्रीधरने विचार केला की आता याचं लग्न करायचं, काही हरकत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट श्रीधर त्याच्या पत्नीला सांगितली व त्यानंतर ते शेजारच्या गावात त्याच्या मुलासाठी मुलगी बघण्यासाठी गेले. ते तिथे मुलगी बघायला गेले होते. ती मुलगी श्रीधर व त्याच्या पत्नीला पसंत पडली व त्यांनी तेथे त्याच्या मुलाचे लग्न पक्क केलं. लग्नाची तारीख निश्चित होते आणि इकडे श्रीधर त्याच्या मुलाच्या लग्नाची तयारीमध्ये व्यस्त आहेत. एके दिवशी श्रीधर त्यांनी त्याच्या पत्नीला त्यांच्या शेजारी बसवलं आणि सांगितलं, हे भक्तिये, काही दिवसानंतर आपल्या घरात आपली सुनबाई येणार आहे आणि जेव्हा तो सुनबाई आपल्या घरात येईल तेव्हा तुम्ही तिच्यासोबत कसे आचरण ठेवावे या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंत तुझी काही चिडचिड करतेस, आमच्यावर नेहमी चिडचिड करत असतेस, त्या सर्व गोष्टीला तुला आता त्याग करावा लागेल. कारण मी तुझ्या प्रत्येक गोष्टीला सहन करायचो, कारण की मी तुझा नवरा आहे. परंतु जी तुझी सुनबाई म्हणून या घरात येणार आहे ती दुसऱ्या कोणाची तरी मुलगी असेल, ती तुझी प्रत्येक गोष्ट सहनच करू शकणार नाही. म्हणूनच भाग्यवान, माझी ही गोष्ट लक्षात ठेव की जेव्हा सुनबाई घरात येते तेव्हा सासूचे हे कर्तव्य असतं की सुनबाईला व्यवस्थित समजून घेणे, तिला काही त्रास होत नाही ना ह्या गोष्टींची काळजी घेणे आणि प्रत्येक संकटात तिची साथ देणे हे सासूचं कर्तव्य आहे. आणि जर सुनबाईची काही चूक झाली तर तिला मोठ्या मनाने माफ करणे हे सुद्धा सासूबाईंचंच कर्तव्य आहे. आणि जर तू सुनबाईसोबत चिडचिडेपणाने वागलीस तर तुझ्यात आणि सुनबाईमध्ये कधीच चांगले संबंध राहणार नाहीत. आणि म्हणूनच मी जे काही सांगत आहे त्याचा व्यवस्थित विचार कर. मित्रांनो, श्रीधरचं म्हणणं ऐकून त्याची बायको म्हणू लागली, ठीक आहे, तुमचे उपदेश तुमच्याजवळच ठेवा, आता मला सर्व काही माहीत आहे. म्हणजेच मित्रांनो, तिच्या नवऱ्याचं जे काही म्हणणं होतं त्या सर्व म्हणण्याला त्याच्या बायकोने ऐकल्याचं न ऐकल्यासारखं करून सोडून दिलं आणि नवऱ्याला बोलण्यामध्ये बिलकुल तिने लक्ष दिलं नाही. श्रीधर त्याच्या दुकानावर निघून जातो आणि दुकानाचे काम पाहू लागला. लग्नाचा दिवस विचारतो. श्रीधर त्याच्या मुलाचं त्या मुलीसोबत लग्न लावतो आणि सुनबाईला घेऊन आपल्या घरी येतो. जेव्हा सुनबाई घरी आली तेव्हा संध्याकाळच्या वेळेला श्रीधरने त्याच्या बायकोला आणि मुलाला समोर बोलावून सुनबाईला बोलवलं आणि सांगितलं की आजपासून या घराची सर्व जिम्मेदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे, कारण तू या घराची गृहिणी आहेस आणि गृहिणी ही लक्ष्मीच असते. या घराला सांभाळायचं की बरबाद करायचं हे सर्व तुझ्यावरच अवलंबून आहे. घराची सर्व जिम्मेदारी श्रीधरने त्याच्या मुलाच्या आणि बायकोच्या समोर सुनबाईंच्या हातात दिली आहे. त्यानंतर श्रीधर त्याच्या सुनबाईला म्हणाला, सुनबाई, आज रात्रीचे जेवण तू स्वतः बनवायचं आहे. मित्रांनो, एवढं बोलल्यानंतर श्रीधर त्याच्या मुलासोबत दुकानात निघून जातो आणि इकडे सुनबाई सर्वांसाठी जेवण बनवत असते. परंतु एक चूक सुनबाईंकडून घडते आणि ती चूक काय होते तर चुकून भाजीमध्ये मीठ जास्त पडते. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा श्रीधर मुलासोबत घरी परततो आणि जेव्हा सुनबाई त्यांना जेवण वाढते तेव्हा मुलगा विचार करतो की जेव्हा वडील जेवायला सुरुवात करतील त्यानंतरच मी जेवायला सुरुवात करतो. आणि जसं श्रीधरने पहिला घास खाल्ला त्याला समजलं की भाजीमध्ये मीठ खूप जास्त झालेलं आहे. परंतु श्रीधर काहीच बोलला नाही आणि आदरपूर्वक जेवण जेवून दुसरीकडे गेला.
आणि मित्रांनो, श्रीधरच्या मुलाने जेवण जेवायला सुरुवात केली आणि तसा त्याने पहिला घास खाल्ला तेव्हा त्याला सुद्धा मीठ खूप जास्त असल्याचं समजलं आणि रागारागाने तो वडिलांना म्हणाला, बघितलं बाबा, आज ही न भाजीमध्ये किती मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या जेवणात सुद्धा येत नाही. मुलाचं हे बोलणं कोणीतरी त्याच्या मुलाला म्हणू लागला, बेटा, कदाचित कदाचित तिच्याकडून चुकूनही घडलं असेल, माणसाकडून चूक ही होतच असते, त्या गोष्टीचा आपण राग करू नये, तू जेवणाकडे लक्ष दे. मित्रांनो, वडिलांचे बोलणे ऐकून श्रीधरचा मुलगा शांतपणे जेवू लागला. त्यानंतर सासूबाईसुद्धा जेवत होती आणि तिलासुद्धा समजलं की जेवणामध्ये मीठ जास्त आहे. परंतु नवरा आणि मुलाने सूनबाईला काहीच न बोलल्याने तिने सुद्धा तिच्या रागावर काबू मिळवला आणि ती सुद्धा सूनबाईला काहीच बोलली नाही आणि गुपचूप जेवून घेऊन निघाली. मित्रांनो, जेवण जेवल्यानंतर श्रीधर मुलासोबत घराच्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी निघून गेला. तेव्हा दोघेही घराबाहेर गेले. तेव्हा श्रीधरचा मुलगा श्रीधरला म्हणाला, बाबा, आज तुम्ही जे काही केलं तुम्ही माझ्या बायकोला काहीच का म्हणला नाही आणि मला काहीच का म्हणून दिले नाही? भाजीमध्ये मीठ तर किती जास्त टाकलं, एवढी साधी गोष्ट तिला कळत नाही का? तुम्ही तिला काहीच का म्हटलं नाही? मित्रांनो, मुलाचं म्हणणं ऐकून श्रीधर त्याच्या मुलाला समजवतात की बेटा, आज मी तिला काहीच बोललो नाही, कारण की एखाद्याचा अपमान करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही कोणाचा अपमान करत असाल मग तो तुमचा कितीही खास माणूस असू द्या, तरीसुद्धा त्याला तुमच्या त्या बोलण्याचं वाईट वाटेल आणि तुझ्यापासून तो दूर राहू लागेल. आणि म्हणूनच मी माझ्या सुनबाईला काहीच म्हटलो नाही. मुलगा म्हणू लागला, बाबा, मला काहीच समजले नाही. तेव्हा श्रीधर म्हणू लागला, बेटा, आज मी तुला चार गोष्टी सांगणार आहे. त्या चार गोष्टींचे पालन जो कोणी करेल त्याच्या घरात कधीच भांडण वादविवाद होणार नाहीत आणि त्याचं म्हातारपण सुद्धा खूप चांगलं जाणार आहे. अशा प्रकारे व्यथित होऊन मित्रांनो, श्रीधर त्याच्या मुलाला त्या चार गोष्टी सांगू लागला. श्रीधर म्हणाला, बेटा, सर्वप्रथम माझी पहिली गोष्ट ही आहे की पुरुषाचं कर्तव्य असतं की त्याचे त्याच्या बायकोला दुसऱ्यांसमोर कधीच ओरडू नये. त्याने त्याच्या बायकोला दुसऱ्यांसोबत कधीच बोलू नये. बेटा, जर बायकोची काही चूक होत असेल तर ती चूक माणसांकडूनच होत असते. कोणीही चूक जाणून बुजून करत नसतो, ती न कळतच होत असते. जसे की तुझ्या बायकोकडून भाजीत मीठ जास्त टाकण्याची चूक ही न कळतपणेच झाली होती, तेच मी तुला समजवत आहे.
जर बायकोकडून चूक होत असेल तर दुसऱ्यांसमोर तिला कधीही उलट बोलू नये. आणि लोक त्याच्या बायकोला दुसऱ्यांसमोर काही वाईट साईट बोलतात, शिव्या देतात, हात उचलतात, तेव्हा ती बायको त्यावेळेला तर त्याला काहीच बोलत नाही, परंतु काही होतं की खूप जास्त दुःखी झालेली असते, मनातून ती खूप जास्त रडत असते, कारण तिला तिच्या या अपमानाचं खूप जास्त वाईट वाटत असतं, परंतु ती काहीच बोलू शकत नाही, कारण ती तुझ्या घरात आलेली असते. काही स्त्रिया अशासुद्धा असतात की त्या उत्तरसुद्धा करतात. तू काही विचार केला आहेस का की जेव्हा त्या उलट उत्तर करतात तेव्हा नवऱ्याला काही मोठा अपमान होतो. म्हणूनच माझ्या मुला बायकोला कधीही दुसऱ्या लोकांसमोर, समाजाच्या समोर कधीही ओरडू नये. दुसरी गोष्ट आहे, बायकोला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव की बायकोकडून जर एखादी चूक होत असेल तर तिला सर्वांसमोर समजावता एकांतात नेऊन समजावावे. चांगल्या प्रकारे तिला शांतपणे समजवशील तेव्हा तिला तुझं म्हणणं पटेल आणि ती तिची चूक सुद्धा कबूल करेल आणि तुझ्यावरती प्रेमसुद्धा करेल. आणि जेव्हा तो तिला सर्वांसमोर ओरडशील तेव्हा ती तुझ्यावर प्रेम करणार नाही, उलट ती तुझ्यापासून लांब लांब राहू लागेल आणि त्यामुळे तुझ्या आयुष्यात नेहमी दुःखच राहतील. तिसरी गोष्ट बेटा, बायकोच्या दुःखात तिच्या अडचणीत नेहमी तिला साथ द्यावी. बेटा, जेव्हा एका मुलीचे लग्न होतं तेव्हा तिचा बाप तिच्या काळजाच्या तुकड्याला तुझ्या भरोश्यावर तुझ्याजवळ पाठवत असतो. पतीला यामुळे जीवनसाथी म्हणतात की नवऱ्याने नेहमी तिची साथ द्यावी. प्रत्येक सुखदुःखात आणि अडचणीत तिच्यासोबत उभे राहणे ही नवऱ्याची कर्तव्य आहे. जर बायकोवर एखादी अडचण आली, एखादं आजारपण आलं तर तिला तशी सोडणं ही नवऱ्याचं कर्तव्य नसते. तिथे आजारपण विस्तारण्यासाठी तिला तिच्या माहेरी पाठवणे हे नवऱ्याचं कर्तव्य नाही. अशा वेळी नवऱ्याने बायकोची साथ द्यायला हवी. तिची साथ न देता आजारपण विसरण्यासाठी तिला माहेरी पाठवणे, तिचा नेहमी अपमान करत राहणे, तर बेटा समजावून जा. असे जे लोक त्यांच्या बायकोंसोबत करत असतात तर अशा नवरा बायकोमध्ये कधीच गोडवा, कधीच प्रेम नसते. आणि त्यामुळे नवऱ्याला त्याच्या आयुष्यात खूप सारे संकटांना सामोरे जावे लागते. म्हणूनच बेटा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की संकटाच्या वेळी कधीही स्वतःच्या बायकोचा हात सोडू नये आणि हेच नवऱ्याचं कर्तव्य असतं. चौथी गोष्ट, चांगल्या प्रकारे पालनपोषण करावे. इनामदारीने कमवलेल्या पैशातून आपल्या बायकोचं, आपल्या मुलांचं पालनपोषण करावे. चोरी लुबाडून कमवलेल्या पैशातून कधीही बायका मुलांचे संगोपन करू नये. सत्याच्या मार्गाने कमवलेल्या पैशातून तुझ्या मुलांचा चांगला विकास होईल आणि तुझी बायकोसुद्धा त्यामुळे तुझ्यावर चांगलं प्रेम करेल. तुमच्या नात्यांमध्ये सदैव गोडवा निर्माण झालेला राहील. आणि बेईमानीने कमवलेला पैसा जेव्हा तुझी मुलं, तुझी पत्नी खर्च करतील तेव्हा त्याचं मन कधीच शांत राहणार नाही. त्यामुळे तुझ्या आयुष्यातील नेहमी संकट येत राहतील.
आणि तू तुझ्या आयुष्यात सुखीही राहू शकणार नाही. बेटा, मी या चार गोष्टी तुला सांगितलेल्या आहेत, त्याचा शांतपणे विचार कर आणि त्यांचं पालन कर. जर तू या चार गोष्टींचं पालन केलं तर तुझ्या आयुष्यात कधीच कोणतं संकट येणार नाही. तुझा वैवाहिक जीवन खूप चांगल्या प्रकारे आनंदाने तू जगू शकशील. शेवटी मी या चार गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचे पालन तू आणि तुझ्या आईने सुद्धा केलं तर घरामध्ये कधीच भांडण तंटा होणार नाही. त्यामुळे आणि अशा घरांमध्ये नेहमी आनंदी वातावरण असतं आणि हे ज्यांचं जीवन अगदी सुखाने व्यतीत करत असतात. तर मित्रांनो, ह्या चार गोष्टी होत्या ज्या श्रीधरने सांगितल्या होत्या. त्या गोष्टीचे पालन सासू सासऱ्यांनी आणि मुलांनी केले तर त्यांच्या घरात कधीच भांडण होणार नाही. लक्ष्मी माता सदैव त्यांच्या घरात वास करत राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.